नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण बघतोय नैवेद्याच्या पानातले वेगवेगळे पदार्थ आणि महालक्ष्म्या, गणपती या सणांना असे केले जाणारे हे वेगळे आणि रुचकर पदार्थ, पौष्टिक पदार्थ, अगदी पारंपरिक पण. ही आहे मोकळी डाळ अर्थात वाटलेली डाळ. हिला वाटलेली डाळ याच्यासाठी म्हणत होते की पाटा वरवंट्यावर अगदी छान डाळ वाटून ही डाळ केली जायची आणि त्याचा स्वाद एकदम वेगळा आणि मस्त यायचा. जरा मेहनतीचं काम होतं पण त्यातला स्वाद पण एकदम अनोखा होता. आजकाल पाटा वरवंटा काही वापरता येत नाही, आपण मिक्सर वापरूनच करतो. तर मिक्सर वापरून आपण ही वाटली डाळ कशी करायची ते बघूया. वेळ वाचतो, थोडी मेहनत वाचते, पण आता त्याला पर्याय नाही आहे. त्यामुळे आपण हे अशी मस्त पदार्थ नैवेद्याच्या पानातली ही सिरीज बघतोय. त्यातला आज आजचा दुसरा भाग आहे आणि त्यात आहे ही मोकळी डाळ अर्थात वाटली डाळ कशी करायची ते आपण बघतो आहे. खूप सोप्या पद्धतीने केली जाते, तरीही अतिशय रुचकर, खमंग आणि मस्त लागणारी ही अशी डाळ आहे. तर बघूया आपण कशी करायची आहे. याच्यासाठी ही हरभरा डाळ अर्थात चण्याची डाळ जी आहे ती मी रात्रभर भिजत घातली आहे. 1.5 वाटी घेतली आहे. भरपूर पाण्यात भिजत घालायची म्हणजे छान फुलते आणि 2 ते 3 वेळा धुवून घ्यायला विसरायचं नाही आहे आधी. त्याच्यानंतर छान भिजली की आपण हे पाणी छान निथळून घेऊया रोळीतनं याच्यातनं आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही. ते अर्थातच स्वयंपाकातही वापरता येतं आणि झाडांना वगैरे पण घालता येतं आणि आपल्याला या रेसिपीमध्ये पण थोडंसं वापरायचं आहे, त्यामुळे ते बाजूला ठेवायचं आहे. छान 5-7 मिनटं तिला थोडं बाजूला ठेवा आणि मग वाटून घ्या. वाटताना त्याच्यात 3-4 मिरच्या आणि 7-8 कढीपत्त्याची पानं असं मी घालून छान अगदी ओबडधोबड वाटून घेतलं आहे मिक्सरला. खूप बारीक आणि फाईन पेस्ट याची अजिबात करायची नाही आहे. आता फोडणी घेताना मात्र मस्त जाडबुडाचं भांडं घ्या, नॉनस्टिकचं भांडं घ्या, मोठं भांडं घ्या पसरट असं, आणि त्याच्यामुळे ती छान होते मोकळी डाळ. तिला व्हायला जरा मोठं भांडं आणि जाडबुडाचं पातेलं लागतं. ओलसर असल्यामुळे ती चिकटू शकते. आणि या रेसिपीला, या पदार्थाला तेल पण जरा जास्त घ्यावं लागतं, कारण ओलसर असते डाळ, तर तिचा जो मोकळेपणा आहे तो येण्यासाठी याच्यात किंचित तेल जास्त घालायला लागतं. 4 चमचे मी शेंगदाणा तेल घातलं आहे, मग जिरं मोहरी घातलं आहे, थोडंसे 1/4 टीस्पून हिंग घातलं आहे, अर्धा टीस्पून हळद घातली आहे, 5-6 कढीपत्त्याची पानं याच्यात परत घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे बस. आणि आपली जी वाटलेली डाळ आहे ती मी याच्यात घातलेली आहे. वाटल्या डाळीमध्ये 3 मिरच्या घातल्यामुळे मी याच्यात तिखट घातलेलं नाही आहे. काही ठिकाणी तिखटही घालतात आणि तिखट मिरची असं दोन्ही मिक्स करून पण घालतात, तर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही ते करू शकता. मिरचीमुळे खमंगपणा खूप सुंदर येतो आणि हळदीने त्याचा रंग छान पिवळसर राहतो, त्यामुळे ही वाटली डाळ खूप छानही दिसते आणि लागतेही अर्थातच रुचकर, त्यामुळे मी अशी करते. आणि आता आपल्याला डाळ आपण जेव्हा टाकतो फोडणीमध्ये तेव्हा ती खूप ओलसर असते, त्यामुळे तिला सतत परतवत राहणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेला मात्र तिला सोडून देऊन चालणार नाही, कारण ती पॅनला किंवा भांड्याला चिकटायला लागते, त्यामुळे तिला परतत ठेवायचं आहे छान गरम गरम. आणि थोडीशी साखर घातली मी किंचित चवीला, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत नसेल तर घालू नका. आणि मीठ थोडं आणखी किंचित घातलं आहे, 1 टीस्पूनच्या वर एकदम.
तर अशा प्रकारे आपली ही फोडणी घालून झाली आहे, छान परतवायची आणि आता त्याचा जो डाळीत जो ओलसरपणा होता मुळातला भिजवलेला तो आपल्याला कमी करायचा आहे. याच्यामध्ये पाणी वाटताना मात्र अजिबात एक थेंबही पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण जे पूर्ण निथळून घेतलेलं पाणी आहे ते आता आपल्याला हपका द्यायचा आहे पाण्याचा आणि तो आपण शिजवताना देणार आहे. म्हणजे शिजली पाहिजे डाळ, कारण ती फक्त नुसती भिजवलेली आहे, त्यामुळे तिला शिजण्यासाठी आपल्याला पाण्याचा हपका द्यायचा आहे. आणि एवढ्याने पण ती छान शिजते एकदम व्यवस्थित, काही काळजी करण्याचं काम नाही आहे, कारण तिच्यात भिजवलेला ओलसरपणा असतोच आणि पाण्याच्या 2-3 हपक्यांनी ती छान शिजते. मुळात तेल पण आहेच. आणि आता थोडी कोथिंबीर पण मी याच्यात घातलेली आहे मस्तपैकी. ओलसरपणा जरा कमी झाला आहे डाळीचा. आपण आता याला एक वाफ देऊन घेऊया. 7 मिनटं वगैरे याला वाफ दिलेली पुरेशी होते आणि छान ही मोकळी डाळ आपली मोकळी झाली आहे आणि मऊ पण झाली आणि शिजली पण आहे व्यवस्थित. तर शिजली आहे कशी चेक करायची, तर थोडंसं हातात घेऊन बघा तुम्ही, तुम्हाला लक्षात येईलच, तिचा मऊपणा लक्षात येईल आणि शिजलेली डाळ असते ती लक्षात येते. तर त्यामुळे ती हातात घेऊन तुम्ही एकदा चेक करायची आहे की शिजलेली आहे. आणि वाफ दिल्यानंतर पण आपण थोडंसं परतवूया तिला किंचित, पण एकदम मंद गॅसवर परतवायचं आहे. गॅस हाय ठेवायचा नाही, नाहीतर डाळ एकदम कोरडी कोरडी होऊन जाईल, तशी आपल्याला होऊ द्यायची नाही आहे तिला. तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येतच असेल की तिचा ओलसरपणा टिकून आहे आणि तशीच ती मोकळी पण झालेली आहे. तर अशी ही मस्त मऊ मोकळी डाळ आणि खूप खमंग रुचकर लागणारी नैवेद्याच्या पानातली मोकळी डाळ आपली तयार आहे. आपली वाफ देऊन झाले, छान परतवून झाले, मसाले पण एकदम बेसिक आहे आणि खूप कमी वेळात आणि झटकन होते ही. आणि हा नैवेद्याच्या पानातला एकदम खास पदार्थ आहे. तुम्ही जर कधीच याची टेस्ट घेतली नसेल तर नक्की ट्राय करा. गरमागरम खूप मस्त लागते. आणि तुमच्याकडे जर समजा काही पाहुणे उशिरा आले, दुपारनंतर आले जेवायला प्रसादासाठी, तर तुम्ही परत ही डाळ गरम करताना मोकळी डाळ तुम्ही याच्यावर परत पाण्याचा एक हपका द्या आणि छान गरम करून मस्त खायला द्या, खूप छान लागते. तर तिचा कारण जितके जास्त वेळ ठेवेल तर कोरडेपणा किंवा जास्त गरम करत गेलं की कोरडेपणा वाढत जातो, त्यामुळे खूप गरम करताना तिला एक पाण्याचा हपका द्यायला विसरू नका. आणि अशी मस्त ही गरमागरम डाळ स्नॅक्ससारखी म्हणून खाता येते बरं का. तर तुम्ही दुपारच्या वेळात तिला शेव आणि डाळिंबाचे दाणे बिणे घालून मस्तपैकी स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता. तर असा हा मस्त नैवेद्याचा पदार्थ आहे जो हमखास पानात असतोच आणि तो तुम्ही पण ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचं नाही आहे. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ते पण मला आवर्जून कळवायला विसरू नका. ही सिरीज कशी वाटते ते पण सांगायला विसरू नका. हे बघा, हातात घेतल्या लक्षात येतच आहे, छान शिजलेली आहे. मी परत 2-4 मिनटं छान परतवून घेतलेली होती वाफ दिल्यानंतर. आणि आता ही आपली डाळ तयार आहे. गरमागरम सर्व करायची आहे. कोथिंबीर घाला, थोडंसं खोबऱ्याचं किस घाला छानपैकी. लिंबाची फोड पानात असतेच, त्यामुळे मी ते बाजूलाच दिली आहे. आणि लिंबू पिळून मस्त खा, खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.